नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या 5:45 वाजले त्या. सगळ्या पोरांच्या आंघोळी झाली ते. आंघोळी करून पोर आता शिरा खायला बसली ती. आदूवाल्या काय खाताय शिरा? आजीनं 5लाच उठून शिरा केलाय बाबा. गोड झाले का? उरका उरका लवकर आवरा, पटकन खावा. 6:30 वाजले ते आणि रात्रभर पण टिपका चालू आहे आणि आता उजडलं तरी पण पाऊस काही उघडं नाही. 5:45ला पोरांची बस येणार होती, 6:30 वाजले तरी बस आली नाही. पोरं आवरून कवापासून तयार आहे ती. हे काय आहे राज? आज 15 ऑगस्ट. बर, पाय दुखायला का उभं राहून राहून? नाही का? बसा की बाजूवर मग, बस येस तर पाऊस येते बाहेर. बस आल्यावर जावा पळत मग. सगळ्यांनी छान झेंडा लावले ते केशाला हातामध्ये. इकडे बघू बाल्या, तिरंगा बँड घातले. बाल्या हात दाखव तुझा हातातलं. हा. बसा बाजूवर बसा, बस येस तर बस आल्यावर जावा. नाही आली, आली तर जा बरं मग वाटायला मग. <laughs> नका, पाऊस येते, बस आल्यावर जावा. आणि 7 वाजल्या, पाऊस काही उघडं नाही. पोरं गेली आताच. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसंच आज श्रीकृष्ण जन्माष्टमी, त्याच्या पण सगळ्यांना शुभेच्छा. चला तर आज काही उपवास आहे, शाबू करायचे आता. जन्माष्टमीचा उपवास आहे, त्यामुळं शाबू मुलांना सकाळ सकाळ त्यांना शिरा केलता खायला. बाहेरचं काम तर काही पाऊस सगळं लक्ष करायला येत नाही, तोपर्यंत घरातलं काम करून घ्यावं आता. फराळ करून झाली सगळ्यांची. आता भांड्यांनी ते घासायला बाहेर भांडी घासून घेते आता. पाऊस काय उघडायचं नावच घेणे आज. चर्चेसारखे चालूच आहे, बारीक टिपक आहे. आणि इथं आंब्याच्या झाडाखाली बसून भांडी घासायची ती, त्यामुळे पाऊस पानात काय एवढा पाऊस लागत नाही. घासून किती भांडी आणि कपडे तर आज काय सगळे तर पोर्चमध्येच वाळत घातली ती, कारण बाहेर टाकले की थोडी सकाळ थोडी वरणी भिजते ती अजून लगेच पावसानं. मला सकाळपर्यंत वाळते ती इथं. भांडी घासून झाली आणि मी भांडी घासायला बसायच्या आधी बारीक चिरचिर येत होती. भांडी घासायला बसली की टिपका मोठा चालू झाला आणि भांडी घासून झाली की परत बारीक बारीक यायला लागले आता.
चला आता भांडे घासून झाले ती, आता घरचं सगळं काम झाले. आणि आज काय पाऊस उघडं नाही, त्यामुळे आज रानात काय जायला येत नाही. आणि रानात पण काम काय खुरपायचंच आहे ऊस, चिकचिकीमध्ये कास्ट्या खुरपायला येत नाही. थोड्या वेळानं पोरं पण येते नाही. आज 15 ऑगस्टमुळे शाळा लवकर सुटते. चला आता बघू घरीच काहीतरी काम, काहीतरी काम म्हणण्यापेक्षा ब्लाऊज भरपूर आहे शिवायचं. आता रक्षाबंधनाला घेतलेल्या साड्या, ते आधीच पहिलं ब्लाऊज होतं, त्यात आणखी 2-4 ब्लाऊजची भर पडली. तर एखादा ब्लाऊज कट करते आणि बसते शिवायला. ऊन काय पडायचं नावच घे नाही आज, दिवस तर कसला दिसलाच नाही आज. 12 वाजल्या, पोरं शाळेत आले ते आता. बाल्या काय काय भेटलं खाऊ तुला?
काही नाही, नुसते चॉकलेट.
नुसती एक चॉकलेट.
नाही भेटले तर आम्हाला भेटला.
कस काय भेटलं नाही तुम्हाला?
आम्हाला लेमन गोळी एक भेटली.
एक लेमन गोळी. आणि बाल्याला लय भेटलंय का? बाल्या दाखवतो की आता आईला.
काके बिस्किट घेतलं त्याने खाऊन टाकले शाळेत.
होय. 4 वाजले ते आणि पाऊस उघडलाय आता. आणि इथं सकाळी घरातलं काम झाल्यापासून मी ब्लाऊज शिवत बसली होती. आणि ब्लाऊज कटिंग केला, कटिंग केलेला नव्हता, ब्लाऊज कट करायलाच बराच वेळ गेला. आणि कटर ब्लाऊज आहे, पुढच्या दोन्ही बाजू शिवून झाले त्या, म्हणजे आणखी ह्याला हुकपट्टी, आईपट्टी आणि गळ्याला पुढची पायपिंग करायची राहिली. आणि ही मागचा गळा असा काढला आहे. आता इथे एक शो बटन लावायचे आणि इथं वरी नॉड आणि ह्याच कापडाचं त्याला लटकन करायचे. बऱ्यापैकी मागची आणि पुढची बाजू शिवून झाली. बाह्या पण कटिंग करून ठेवल्या त्या, फुग्याची बाही शिवायची ह्याची. काट आहे तर त्यामुळं काट छोटा आहे तर फुग्याची बाही छान दिसेल, त्यामुळे फुग्याची बाही कटिंग केली. आता राहिलेलं ब्लाऊज संध्याकाळी शिवते. पाऊस उघडलाय म्हणलं तोपर्यंत अजून भरपूर आभाळ आले आणि मी खाली रानात निघाली. शेळ्यांना वैरण आणायची आता संध्याकाळची आणि उद्या सकाळची वैरण आणून ठेवायची, कारण उद्या टमाटर तोडायचं आहे. सकाळी लवकर गेलं तरच टमाटर तोडून होते, नाही तर टमाटर तोडून होत नाही. त्यामुळे म्हणलं आता उद्याची वैरण आता निवांत आहे तोपर्यंत आणून ठेवावी. आता इकडं खालच्या कडेला वैरण काढते भरपूर आणि नेऊन झाकून ठेवते, म्हणजे उरकतं सकाळ काम. आबाळ तर एवढं आले ना, लय आबाळ आले. घराजवळच आहे हे तर मग कपाशी वैरण, त्यामुळं काढते पटकन आणि काढून तशी नेऊन ठेवते. म्हणजे वैरण पण भिजायची नाही आणि मी पण भिजायची नाही, नाहीतर पाऊस आला तर मी पण भिजेल. दिवसभर घरी असून पण उगं थोड्यासाठी भिजल.
मोठं मोठं तीन कोळं वैरण आणली. आता हे झाकून ठेवते उद्या दिवसभरासाठी. आणि एवढं 4-5 काड्या टाकल्या ते आता. आता आणखी एक मोठा कवळा आणते आणि टाकते शेळ्यांना. वैरण कागदाने व्यवस्थित झाकून ठेवली. चला आता इळं घेते आणि आणते वैरण काढून अजून एक कवळा. शेळ्यांना वैरण आणून टाकली. आता शेडमध्ये टाकली, आतमध्ये चिरचिर येते त्यामुळं भिजते वैरण बाहेर. त्यामुळे आणलं तसा कवळा टाकला आणि पसरून टाकल्या म्हणजे सगळ्यांना खायला येते. 5:30 वाजले ते आता. मामा माळावरनं गुरं घेऊन आले तर गुरं सगळे बांधले ती. आता त्यांना पाणी पाजून बघते प्यायते ते का पाणी. पहिल्यांदा गायींना पाणी पाजून घेते, नंतर परत मग मशीनला. पेत नाही ते पाणी, थोडं थोडंच पेते ती. दिवसभर पाऊस चालू आहे. गोरं काय पाणी पिली नाही ती. एक बादली भरून आणली होती, त्यातली पण सगळी गोरं पिऊन अर्धी बादली शिल्लकच आहे.